नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहावरील मालिका खूप सुंदर असतात, परंतु त्यातीलच आणखीन एक नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. वचन दिले तू मला ही मालिका पंधरा डिसेंबरपासून रात्री साडेनऊ वाजता प्रसारित होणार आहे. या मालिकेत अनुष्का सरकटे व इंद्रजित कामत ही गोड जोडी आपल्याला पाहायला मिळणार आहे. या मालिकेच्या येण्याने स्टार प्रवाहावरील लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका आता बंद होणार आहे. त्यामुळे चाहत्यांचे अश्रू अनावर आले आहेत, कारण त्यामधील कला आणि अद्वैतची जोडी प्रेक्षकांना प्रचंड आवडते. परंतु वचन दिले तू मला या नव्या मालिकेमुळे या मालिकेला निरोप घ्यावा लागणार आहे व यासोबतच मुख्य भूमिकेत दिसणारी अभिनेत्री हिने ही मालिका सोडली आहे. त्यामुळे मालिकेचा टी आर पी खूपच घसरला आहे, त्यामुळे ही मालिका बंद होणार आहे. तर मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका तुम्हाला आवडते का आणि याबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. अशा चालू घडामोडी पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.